शिंदखेडा येथे जनता हायस्कूल रोडवरील गफूरदादा हॉटेल तसेच Jai Santaji sweet and general store या दुकानाला भीषण आग लागल्याचे वृत्त आहे. मिळालेल्या माहितीनुसार या आगीत हजारोंचा माल जळून खाक झाला. आग इतकी भीषण होती की दुकानाचे शटर व दुकानातील फर्निचर व बाहेर लावण्यात आलेले इलेक्ट्रिक मीटरही पूर्णपणे जळाले आहे. या आगीत कुठल्याही जीवितहानी होण्याचे वृत्त नाही. आजूबाजूच्या लोकांनी आगीची माहिती अग्निशमन दलाला दिली. त्यानंतर अग्निशमन दलाची गाडी तात्काळ घटनास्थळी पोहोचली. गाडीचे चालक हर्षल मराठे यांच्यासह नगरपंचायत कर्मचारी अजय डोडवे, जयेश वाघ घटनास्थळी उपस्थित होते, ज्यांनी अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणली. आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही, परंतु उन्हाच्या कडाक्यात बाहेरील मीटर पूर्णतः जळाल्याने शॉर्ट सर्किटमुळेच आग लागली असेल अशी चर्चा जनतेतून होत आहे. राकेश मधुकर चौधरी यांच्या मालकीचे असलेले दुकाने फारुख शेख गफूर व निंबा दिगंबर चौधरी यांना भाडेतत्वावर देण्यात आले आहेत. राकेश चौधरी हे दीपक चौधरी यांचे लहान बंधू आहेत. आग लागली तेव्हा गफूरदादा हॉटेल बंद होते. माहिती मिळताच दीपक चौधरी, राकेश चौधरी, मनोज चौधरी, योगेश चौधरी, माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख यांसह आजूबाजूचे लोक घटनास्थळी दाखल झाले. सहकाऱ्यांच्या प्रयत्नाने त्यांनी गफूरदादा हॉटेलचे कुलूप तोडून शटर उघडले. दोघी दुकानातून जळालेले फर्निचर, टेबल काउंटर बाहेर काढण्यात आले. जय संताजी जनरल स्टोअरचे मालक निंबा चौधरी यांनी आपल्या डोळ्यासमोर आपलं दुकान जळत असताना पाहून एकच टाहो फोडला होता. आजूबाजूच्या लोकांनी त्यांची समज काढून त्यांना सावलीत बसवले, परंतु त्यांचे रडणे बंद होत नव्हते. गफूरदादा हॉटेलचे मालक फारुख शेख कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. घटनास्थळी मंडळ अधिकारी रोहिदास नानाकोळी व तलाठी मनोज गोसावी यांनी तात्काळ दखल घेत लवकरच योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे सांगितले. तर पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाने API Vijay Thakur, हवालदार गोपाल सत्तेसा, कॉन्स्टेबल चालक Sanjay Randive, constable Rishikesh More, home guard Hemant Patil घटनास्थळी तात्काळ हजर झाले. सोबत पोलीस सहकारी मित्र दिनेश गोसावी होते.